चोपड्यात लिपक कर्मचाऱ्यांचा वेतन त्रुटी विरोधी काळी फीत आंदोलन. राज्यभरात लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांचं वेतन त्रुटी संदर्भात आजपासून काळ्या फीत लावून आंदोलन सुरू आहे. जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांचा मुख्य दावा म्हणजे वेतन त्रुटी तात्काळ दूर करून न्याय मिळावा. कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करत देशहित में करेंगे काम, वेतन त्रुटी दूर करा, जय लिपक जय संघ असे घोषवाक्य दिले. हे आंदोलन एकोणतीस सप्टेंबर पर्यंत सुरू राहणार आहे असं कर्मचाऱ्यांनी सांगितले.
आमच्या सर्व लिपिक संवर्गाची जी वेतन त्रुटी मागणी आहे ते मागणी शासनापर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही काळी फीत लावून अ, शांततेपूर्वक आंदोलन करत आहोत. सर्व लिपिक वर्गीय कर्मचारी यांच्या चौथ्या वेतन आयोगापासून वेतन त्रुटी प्रलंबित आहे, ते आज तायगत मान्य झाले नसल्याने आम्ही काळी फीत लावून शांत अ, शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शांततेच्या मार्गाने काळी फीत लावून आंदोलन करत आहोत.
आज दिवसभर हे आंदोलन सुरू राहील का आपलं?
सदर आंदोलन हे एकोणतीस तारखेपर्यंत राहणार आहे. आज
आंदोलनाचं स्वरूप कसं राहणार आहे? काळे फिती लावूनच?
काळ्या फिती लावूनच अ, अ, कामकाज करायचं आहे आणि कामकाज अ, शासकीय कामकाजाला कोणतीही बाधा पोहोचणार नाही याची आम्ही सर्व लिपिक स लिपिक संवर्गाच्या वतीने दक्षता घेऊ.
हो.